नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज जर आपण ट्रिपसाठी बाहेर आलो आहे तर त्यामध्ये जेजुरी, तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर ही आपली डेस्टिनेशन असणार आहेत. तर पहिलं आपण जेजुरीला आलो आहे. माझ्या मागे तिकडे तुम्हाला खंडेरायाचं मंदिर दिसत असेल. काल रात्री आम्ही 10 वाजता प्रवासाला सुरुवात केली आणि इकडे सकाळी पहाटे 4 वाजता पोहोचलो. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि आता 6:30 वाजायला आलेत, दर्शन घ्यायला चाललो आहे. तर आता मी विचार करतो आहे की 4 डेस्टिनेशन आहेत तर प्रत्येक ठिकाणचा वेगवेगळा व्लॉग बनवीन, पण कसं पॉसिबल होतं आहे ते बघतो आणि त्याच्याप्रमाणे व्लॉग बनवतो. तर पहिली आपली डेस्टिनेशन आहे जेजुरी. तर आमचा आता इथे चहा नाश्ता झाला आहे. इथे पाठी जे दुकान दिसतंय तिथं आम्ही नाश्ता आणि चहा घेतला आहे. आता दर्शन घ्यायला चाललो आहे.
मार्तंड Malhari देवस्थान हे पुणे जिल्ह्यातील जेजुरी गावात वसले आहे. पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचा ज्योतिबा आणि जेजुरीचा khandoba हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. मंदिराच्या सुरुवातीला भव्य दगडी कमान आहे. मंदिरात प्रवेश करत असताना उत्तर दरवाजालगत देवाचा नगारखाना आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पूर्वेकडे मोठ्या आकाराचे पितळी धातूने मढवलेले कासव आहे. मंदिराच्या परिसरात सगळीकडे भंडारा उधळल्यामुळे खंडेरायाचे मंदिर सोन्यासारखे चमकते, म्हणून मंदिराला सोन्याची जेजुरी पण बोलतात. जेजुरीचा khandoba हा नवसाला पावतो, यामुळे अनेक लोक आपला नवस फेडायला येथे गर्दी करतात आणि त्याचसोबत नवीन लग्न झालेले नवरा बायको खंडेरायाच्या दर्शनाला येतात. नवऱ्याने बायकोला उचलून 5 पायऱ्या चढायची प्रथा आहे.
चला आता आम्ही मंदिराच्या खूप जवळ आलेलो आहोत. आता चालून चालून बोल बोल
फोटो काढायचा आहे.
विहान काढतास?
श्री खंडोबा मंदिराचे बांधकाम इसवी सन 1608 मध्ये पूर्ण झाले. मंदिराभोवतीचा सभामंडप तसेच अन्य कामे ही मराठा सरदार राघो मंबाजी यांनी इसवी सन 1637 मध्ये पूर्ण केली. तर मंदिराच्या परिसरात असणाऱ्या इतर काही वास्तू होळकरांनी बांधल्या. या मंदिरापासून काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कडेपठारावर खंडोबाचे जुने मुख्य मंदिर आहे. पण जेजुरी येथे जे नवीन मंदिर बांधण्यात आले ते सुद्धा 3 शतकापूर्वीचेच, म्हणजे जवळपास 17व्या शतकातील आहे. खंडेरायाच्या अवतारामागची कथा अशी की मणी आणि मल्ल ही दोन राक्षसे देवतांना खूप त्रास देत होती. ब्रह्मदेवाची अपार सेवा करून मल्ल आणि मणीने ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले होते आणि त्या दोघांनीही ब्रह्मदेवाकडून वरदान प्राप्त केले होते की युद्धात जितके थेंब रक्त जमिनीवर पडेल तितकेच त्यांची रूपे पुन्हा प्रकट होतील. त्यांना असे वरदान मिळाल्याने त्यांनी स्वर्गदेव इंद्र आणि सगळ्याच देवतांना त्रास द्यायला सुरुवात केली. या वरदानामुळे त्यांचा पराभव करता येत नव्हते. मग महादेवाचा अवतार खंडोबांनी देवी म्हाळसा देवीच्या मदतीने त्यांच्यासोबत पूर्ण 6 दिवस युद्ध केले. यात देवीने या दोन्ही असुरांचे रक्त जमिनीवर पडून न देता प्राशन केले आणि 6व्या दिवशी चंपाषष्ठीस या दोघांचा वध केला. याच 6 दिवसांच्या काळात खंडोबाचा उत्सव साजरा केला जातो.
तर आता आपण जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेतलं आहे आणि पुढला प्रवास आपण करूया पंढरपूरकडे. तर नेक्स्ट व्लॉग पंढरपूर व्लॉग.